परिवहन मंत्री आमदार प्रताप सरनाईक यांनी मंगळवारी अचानक दहिसर टोलनाक्याला भेट दिली. यावेळी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना चांगलेच झापले.
शनिवारी नाही दिसलं तर मी स्वतः टोलनाका तुमचा फोडीन, सांगून ठेवतो तुम्हाला. मी मंत्री नंतर शिवसैनिक आधी आहे. 4 दिवसापूर्वी मी आलेलो, सोमवारी पर्यंत तुम्ही लाकडी लावले बोर्ड तिकडे. 4 दिवसांचं मुदत दिली नाही तुम्हाला मी. तुम्ही खोटं बोलू नका. मी बघायला आलो, मी बघून आलो. हे पण सगळे तुमचे बॅनर त्याचे सगळे लाकडी पडलेले आहेत, ते सगळे खाली पडले. खोटे पैसे घेता का तुम्ही? प्लास्टिकची नोट घेता का? मंत्र्यांशी खोटं बोलता तुम्ही?
मी साहेब, मी माझ्याकडनं त्या 35 ते 40 बोर्ड आपल्या दोन्ही बाजूचे.
त्या बाजूला मी फक्त तुमचे 4 बोर्ड बघितलेले. इकडे येईपर्यंत तुम्ही 100-100 मीटरवर लावले का? मी पर्टिक्युलर सांगितलं होतं 100-100 मीटरवर लावलेत का? 100 मीटरवर, 500 मीटर पासून.
मध्ये साहेब बोर्ड वगैरे पण नाही आहेत आपल्याला.
जोपर्यंत तुम्ही सगळं करत नाही तोपर्यंत तुम्ही बघा, मी जे बोलतो ते करतो. आणि मला जर खोटं कोणी बोललं, मी काय फक्त आता इकडे गवत उपटायला येत नाही, लक्षात घ्या. मी लोकांसाठी आलेलो आहे, लोकांना त्रास होतो. परत मी शनिवारी येणार. तुम्ही यांनी 4 दिवस सांगितलेले, तर तुम्हाला 6 दिवस होतो. शनिवारी मला हे दिसलं पाहिजे, मला माहित नाही. आणि जर शनिवारी नाही दिसलं तर मी स्वतः टोलनाका तुमचा फोडीन, सांगून ठेवतो तुम्हाला. मी मंत्री नंतर शिवसैनिक आधी आहे.